सोलापूर शहरातील सराईत गुन्हेगार सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डीके गंगाधर बंडगर वय 21, राहणार मड्डी वस्ती, भवानीपेठ, सोलापूर याच्यावर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. जोडभावी पेठ आणि विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या परिसरात जबरी चोरीच्या, घरफोडीच्या घटना घडवणे, काही वर्षांपासून सातत्याने चाकू, गुप्ती, लोखंडी रॉड, काठ्या यांसारख्या घातक शस्त्राने दुखापत करणे, मोटरसायकल चोरी करणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे, घातक शस्त्राने धमकावणे अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्याकरता करत होता. आरोपी बंडगरच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे एकूण 10 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 31 जुलै रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1989चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे.